नमस्कार, आपल्या Badri kande pohe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर घरी पाहुणे आलेत म्हणून आपण दूध आणि पाण्याचा चहा करत आहोत. तर दूध जास्त नाही, ज्यामुळं आपण त्यात एवढ्या लोकांचा चहा करू शकू, म्हणून आपण पाणी आणि दुधाचा चहा करतोय. तर पाणी आणि दुधाचा अप्रतिम असा चहा लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पाण्याला उकळी आल्यानंतर, थोडं गरम झाल्यानंतर तुम्ही त्यात दूध ॲड करा. त्यानंतर चहापत्ती ॲड करा. चहापत्ती ॲड केल्यानंतर चहाला उकळी येईपर्यंत थांबा. आणि चहाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार साखर घालून घ्या. तर चहाला अप्रतिम असा कलर तर येतोच, पण चवीला एवढा चहा छान लागतो, चव इतकी अप्रतिम असते, भन्नाट असते. तर अशा पद्धतीचा चहा तुम्ही जरूर करा. पाणी आणि दुधाचा चहा. आत्तापर्यंत तुम्ही पाण्याचा चहा किंवा फक्त दुधाचा चहा पाहिला असेल, परंतु अशा पद्धतीचा चहा तुम्ही पिलात तर जिभेवरची चव जाणारच.